नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण मेतकूट व पळणेट हा एक प्रकारचा चटणीच आहे. डोसा बनवताना, भाजी करताना ह्याच्यामध्ये वापरले की खूप छान लागतो. तर कसं बनवायचं बघूया. त्यासाठी काळे मिरी, लवंग, दोन तीन चमचे धने, मिरी आणि लवंग आपल्या अंदाजाने कमी जास्त घेऊ शकतो. थोडे भाजून झाले की मग त्याच्यामध्ये दालचिनी घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी मेथी, मसाले वगैरे थोडेसे भाजले की मग त्याच्यामध्ये एक वाटी हरभरा डाळ, पाव वाटी तूर डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी मूग डाळ, सगळे डाळ्या घालून छान मस्त खमंग वास येईपर्यंत भाजायचं. मग आता त्याच्यामध्ये दोन वेलची घालून घालायचा. गॅस एकदम मंद आचेवर ठेवून सगळे भाजून घ्यायचा. भाजत असतानाच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी जिरा आणि ह्याच्यामध्ये लाल मिरची घालून घ्यायचा. माझ्याकडे लाल मिरची नव्हते, पावडर होते म्हणून ते पावडर घालून घेतले. ह्याच भाजण्यामध्ये हळकुंड असलं तर घालायचं, नाही तर आपण नंतर हळद घालून बारीक करून घेऊ शकतो. सगळे भाजून गार झाल्यानंतर आपण बारीक पावडर करून घ्यायचा, म्हणजे हा चटणी तयार झाला. हा चटणी डोस्यासोबत टोस्ट करतो त्यावेळी आणि परोठासोबत आपण भाजी काही तर रसाभाजी करायचं असेल तर त्याच्यामध्ये पण घालून घेतले की खूप भाजी छान होतो. मेतकूट करतो ते वेगळं असतं आणि हे पळणेट म्हणून असतं ते वेगळंच असतं. तर एकदा हा आपण रेसिपी करून बघा, आपल्याला खूप आवडेल. आणि आपल्याला रेसिपी कसं वाटला नक्की सांगा. बारीक करून चटणी तयार झाला तर हवाबंद डब्यामध्ये आपण महिना दोन महिना आराम टिकतो. आपण पण हा रेसिपी बनवत असाल तर नक्की सांगा आणि कुठल्या प्रकारची चटणी पाहिजे असेल तर सांगा, मी नक्की आपल्याबरोबर शेअर करेन. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या कुठल्या तरी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.